साहेब, जमलेले माझे मित्र व बंधू भगिनींनो, आजचा हा गोड कार्यक्रम आपण सैनिकांच्या सेवापूर्ती सोहळ्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि त्यानिमित्त सर्व जमलेल्या व्यक्तींच्या माध्यमातून मी आज अर्जुन साहेबांना खूप खूप नवीन वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. भविष्यामध्ये तुमच्या हातून गावाची व देशाची सेवा झाली तर गावाची बी सेवा चालू अविरत चालू राहू ही त्यांना मी विनंती करतो. आणि जसे त्रिदल सैनिक संघटना महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष अंकुर खोटे साहेब आहेत, परत आपले मस्के साहेब आहेत, मारुती ताकपिरे साहेब आहेत व त्रिदल सैनिक संघटना निंबळकचे सर्व पदाधिकारी इथं उपस्थित आहेत. यांनी जे अपार कष्ट करून आजपर्यंत जे काम केलेलं आहे त्याबद्दल त्यांचं सगळ्यांचं मी आभार मानतो आणि भविष्यात मी तुमच्या हातून एकदम उत्कृष्ट कार्य चालू राहो ही शुभेच्छा देतो. साहेब, एक आवर्जून गोष्ट सांगायची की आजपर्यंत प्रत्येक सैनिकांच्या वाट्याला दुःख आलेलं आहे साहेब. ते सैनिक देशाचे रक्षणासाठी वीस पंचवीस तीस वर्ष बाहेर ड्युटी करतात, पण त्यांना त्यांच्या परिवाराकडून जसं साथ मिळायला पाहिजे तशी साथ मिळत नाही. तरी सगळ्यांना ग्रामस्थांना विनंती करतो की आमचा सैनिक हा एकदम साधा भोळा असतो, त्याला म्हणजे राजनीतीचं काही ज्ञान नसतं साहेब, आणि त्यांना सांभाळून घ्यायचा प्रयत्न करा. भांड बांधाचे भांडणं, घराचे भांडणं, विनंती मी सगळ्यांना करतो साहेब की यापासून थोडी मुक्ती द्या. तो साधा असतो, त्यांचं देशावर जेवढं प्रेम असतं तेवढं परिवारात सुद्धा आणि गावाच्या लोकांवरती प्रेम असतं. तर त्यांना आहे ना वाद करायचा माहिती नसतो, आपल्या माणसासाठी ते रक्त ते तत्पर तयार असते. तर त्यांना सगळ्यांना विनंती साहेब मी की त्यांना एकदम साथ द्या, त्यांच्या जमिनीचे वाद हे त्रास नका देऊ आणि काय असेल त्यांच्या वाटेतून त्यांना द्यायचा प्रयत्न करा. त्यांना तुमचं फक्त प्रेम पाहिजे, तुमच्यापासून त्यांना काही नाही पाहिजे, त्यांच्यापासून तुम्ही फक्त प्रेम द्या त्यांना, असंच चालू ठेवा. आणि यासाठी आम्हाला साहेब बरेचशा प्रशासनिक कार्यामध्ये प्रशासनिक अधिकारी सुद्धा मदत करत नाही, तर त्यासाठी आम्ही जसे संजय मस्के साहेब झालं, अशोक चौधरी साहेब झालं, आम्ही जाऊन एस पी साहेबांना भेटलो, मारुती तापकिरे साहेब होते, जाऊन साहेबांना भेटलो की साहेब आमचे सैनिक आले की पोलीस स्टेशनमध्ये तात्काळ उभं राहतात, अर्धा अर्धा दोन दोन तास तीन तीन तास त्यांच्या कंप्लीट घेत नाही, त्यांच्या समस्या ऐकल्या जात नाहीत. त्यासाठी एक तुम्ही स्टेट ऑर्डर काढा आणि सैनिकांसाठी इथून पुढं कुठल्या बी पोलीस स्टेशनमध्ये म्हणजे तात्काळ उभा राहू नये आणि त्यांचं काम तात्काळ व्हावं यासाठी आपल्या नगर जिल्ह्याचे एस पी सोमनाथ गार्गे गार्गे साहेबांनी तात्काळ आदेश काढला की सैनिकांसाठी इथून पुढे कुठल्याही समस्या समाधान तात्काळ केलं जाईल, त्यांना कसलाही प्रॉब्लेम येणार नाही.
असंच मी इथून पुढे इतर जे बी महाराष्ट्रातल्या आपल्या सर्व संघटना आहेत, आपल्या संस्थेचं, आपल्या ज्या कार्याचं अनुकरण महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यांनी केले. जसे इतर काल कोल्हापूर, सांगली, सातारा, धाराशिव मधल्या सगळ्या आपल्या सैनिक संघटनेच्या लोकांनी तिथल्या एस पीला पत्र देऊन तिथं ते ऑर्डर पारित केले. अशीच परिस्थिती आपण नवीन नवीन काम करत राहिलो तर आपला कोणी ना कोणी आदर्श घेत राहील. भविष्यात सुद्धा आपण चांगलं काम करायचा उद्देश ठेवतोय. आणि अर्जुन कोतकर साहेब, तुम्हाला आहे ना भावी म्हणजे कार्याचं खूप खूप शुभेच्छा. तुम्ही आज मेडिकल युनिट मधून आलेले आहेत, आम्हाला खूप अभिमान आहे. आमचा सैनिक ज्यावेळेस सीमेवरती लढतो, पण जखमी जर झाला तर तुमच्याकडून आल्यानंतर तो परत एकदा नव्या जोमानं तयार होऊन जोशने पूर्ण आपल्या देशासाठी लढायला तयार होतो. आमचे गिरेंगे साहेब येत, त्यांची आता नुकतीच नियुक्ती झाली आरोग्य म्हणून अधिकारी म्हणून, त्यांचं मी खूप खूप अभिनंदन करतो साहेब इथं. आणि तुमच्या दोघांना मी विनंती करतो की एक निंबळासाठी तुम्ही काहीतरी एक आदर्श निर्माण करावा, कारण दोघं बी मेडिकलच्या मधून आलेले आहेत, चांगलं कार्य करतात. ते आता नुकते जॉईन झालेले आहेत आणि तुम्ही निवृत्त आहात साहेब, तुम्हाला दोघांना शुभेच्छा देतो आणि मला बोलायची संधी दिली परत त्याबद्दल मी सर्वांचा आभार व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.